नमस्कार, आपण पाहत आहे onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Mirai प्राथमिक विद्या मंदिर व मिराई माध्यमिक विद्यालयात prajasattak Din मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. मिराई प्राथमिक विद्या मंदिर व मिराई माध्यमिक विद्यालयात इंदिरानगर बायजीपुरा येथे भारतीय prajasattak Din साजरा करण्यात आला. यानिमित्त शाळेतील dhvjarohan ॲडव्होकेट डोंगरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अरुणराव जाधव, मोहनराव मस्के, मीराई गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरसेवक तथा मुख्याध्यापक श्री कैलास गायकवाड होते, तर प्रमुख अतिथी मुख्याध्यापिका दिवेकर मॅडम होत्या. यावेळी प्रमुख मान्यवरांचे भाषण होऊन त्यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषणे केली. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत घेण्यात आलेल्या क्रीडा सप्ताहाचे व दिनांक 23/1/2025 रोजी घेण्यात आलेल्या वार्षिक Sneh Sammelan यातील उत्कृष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रमाणपत्र, पारितोषिके देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळेस सामूहिक संविधानाचे वाचन करण्यात आले. यावेळी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैजयंती पाले यांनी केले व आभार प्रदर्शन सतीश जाधव यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.